पाहूयात मोठी महत्त्वाची बातमी. डॉक्टर राजेश डेरे याला अटक करण्यात आलेली आहे. शीव रुग्णालयाचे न्यायवैद्यक प्रमुख यांना अटक करण्यात आलेली आहे. महिलेला गाडीखाली चिरडण्याचा आरोप आहे. रुबेदा शेख डेरे यांच्या गाडीखाली आल्यानं त्यांचा मृत्यू झालेला आहे. शीव रुग्णालयाचे न्यायवैद्यक प्रमुख राजेश डेरे यांच्या कारनं महिलेला धडक दिली आहे आणि या अपघातामध्ये साठ वर्षीय महिलेचा मृत्यू झालेला आहे. रुबेदा शेख वय वर्ष साठ ही महिला शनिवारी शीव रुग्णालयामध्ये उपचारासाठी गेली होती. मात्र संध्याकाळी साडेआठच्या सुमारास उपचार घेऊन रुग्णालयाच्या गेट नंबर सात मधून बाहेर येत असताना त्यांचा अपघात झालाय. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोगिल जोडले गेलेले आहेत. महेंद्र, आपण हा अपघातासंदर्भातील अपडेट पाहतोय. एका साठ वर्षीय महिलेचा मृत्यू झालेला आहे. काय तपशील समोर येत आहेत?
नक्कीच तेजस, रॅश ड्रायव्हिंग प्रकरणात राज्यात अनेक ठिकाणी अपघातांची मालिका पाहायला मिळतात. त्यातच मुंबईत शुक्रवारी सायन हॉस्पिटलच्या गेट नंबर सात जवळ डॉक्टर राजेश डेरे यांच्या वाहनाने एका महिलेला चिरडल्याची बातमी पुढे आली आणि त्यातच ही शुक्रवारची बातमी आहे. आणि या बातमीनंतर ती महिला होती रुबेदा शेख नावाची, ती वय वर्ष साठ ही इस्पितळात उपचार घेत होती. त्या दिवशी तिला डिस्चार्ज देण्यात आलं होतं. मात्र त्याच दिवशी त्यांच्या वाहनाने तिला धडक दिल्याने तिचा मृत्यू झालाय. त्यानंतर पोलिसांनी त्या चौकशी सुरू केली असणार डॉक्टर राजेश डेरे यांच्याकडूनच पोलिसांना ही माहिती देण्यात आली होती. मात्र डॉक्टर राजेश डेरे यांनी ही माहिती लेट उशिरा दिल्यामुळे पोलिसांनी कलम तीनशे चार अ, तीनशे अडतीस, एकशे बहात्तर, एकशे सत्याहत्तर, दोनशे एकोणऐंशी आणि एकशे चौऱ्याऐंशी आणि दोनशे तीन अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी अजूनही चौकशी चालू केली आहे. त्यानंतरच पोलिसांनी सीसीटीव्ही जे ते खंगाळले आणि त्यातूनच डॉक्टर राजेश डेरे यांना आज अटक करण्यात आली आहे. तेजस,
अगदी महेंद्र, आपण पाहतोय हा अपघात कधीचा आहे, नेमकी त्यावेळी जी घटना ही कशा पद्धतीने घडलेली आहे आणि आता पोलीस तपासामध्ये कोणती माहिती समोर आली आहे?
शुक्रवारी रात्री साडेआठ वाजताची ही सदर घटना आहे आणि त्यांच्या वाहनाने ही धडक दिल्यानंतर रुबेदा शेख ही सोळा वर्ष साठ ही ही महिला त्या इस्पितळातच उपचार घेत होती. त्यानंतर तिला तिथून डिस्चार्ज देण्यात आला होता. जी घरी जात असताना त्यांच्या वाहनाने डॉक्टर राजेश डेरे यांच्या वाहनाने त्या महिलेला चिरडलं आणि त्यानंतर तिचा जागीच मृत्यू झाला आणि त्या डॉक्टरांनी त्या अनुषंगाने तपासही चालू केला. पण डॉक्टर राजेश डेरे यांनी ही माहिती लपून ठेवली होती म्हणून त्यांच्यावर काही गुन्हे दाखल करण्यात आले आहेत आणि डॉक्टर राजेश डेरे यांना सीसीटीव्हीच्या फुटेज अंतर्गत हे सगळं सुरुवात केल्यानंतर तपासात आज त्यांना अटक करण्यात आली आहे.
अगदी धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.